Hello everyone, welcome back to our new vlog. आणि गाईज, तुमच्यासाठी मी खूप दिवस बोलत होते की मला तुम्हाला काहीतरी surprise द्यायचा आहे. माझ्या लाईफमध्ये काही न्यू गोष्टी आता चालू आहेत, न्यू होणार आहेत. म्हणजे अर्ध्या गोष्टी आहेत त्या अशा म्हणजे प्रोसेसमध्ये आहेत, त्यांचा रिझल्ट तुम्हाला नंतर दाखवेन मी. सो आता जे surprise मी काल घेतलं आहे घरी ते तुम्हाला दाखवते. तर इकडे आपण आलो बेडरूममध्ये. हे सगळं बघा व्यवस्थित प्रॉपर लावून ठेवलं आहे. इकडे आमच्या ह्या नेहच्या बॅग आहेत, सगळे पॅक करून ठेवलं आहे. ही चेंज केली मी चादर, खूप दिवस होती ती, दोन तीन दिवस होती आधीची, ती मी चेंज केली. आणि फायनली गाईज तुम्हाला surprise दाखवते. तर surprise आहे हे, हे बघा, हा वॉर्डरोब आपण काल नवीन घेतला आहे घरी. Because एवढी अडचण व्हायची ना, मी तुम्हाला सिरियसली बोलते. इकडे वरती आहे ना बॅगाच दिसल्या असतील तुम्हाला माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये, आणि त्याच्यामध्ये मम्मीचे कपडे, आणि ते ठेवून म्हणजे रोज इथून वरतून इकडे खाली काढावे लागायचे, आणि मला ते बिलकुल पॉसिबल नव्हतं प्रत्येक वेळेला. आणि मम्मी तर कामाच्या शेड्यूलमध्ये तिला पण खूप असं हेक्टिक होऊन जायचं ते सर्व, म्हणून हा वॉर्डरोब आपण घेतलेला आहे आणि हा मी घेतला आहे. सो खूप छान आहे. आतला पण दाखवते म्हणजे कसं आहे त्याचं कप कंपार्टमेंट सगळे त्याच्यामध्ये. सो let see. तुम्हाला म्हणजे एक सांगायची गोष्ट अशी की खूप दिवसांपासून मी मम्मीला बोलते की आई आपण घेऊया वॉर्डरोब घेऊया, आपल्याला गरज आहे तर घेऊया. आणि आता असं चालू आहे की गावच्या घराचं पण आम्ही काम काढलंय न्यू घर बांधण्यासाठी. तर मग त्याच्यामधून सगळ्या गोष्टी आपल्याला मॅनेज करायच्या असतात फायनान्शियली वगैरे सगळ्याच गोष्टी. तर मम्मी बोलली की तुला घ्यायचं मग तू घे ना. तर मी प्रत्येक वेळेला मम्मी बोलायची तुला हवं तर तू घे, तुला हवं तर तू घे, असं आमच्या दोघींचं चालू असायचं. आणि मेन मुद्दा असा होता की कपडे ह्याच्यामध्ये आमच्या दोघींचेच आहेत, पूर्ण हा भरून गेलाय. मी दाखवते तुम्हाला, कालच मी आणल्या आणल्या लगेच सगळं सेटअप इथे मस्त लावून टाकलं. आणि मला पसारा घरी बघितलं ना की रोज मला असं चिडचिड व्हायची. तर मी मम्मीला बोलले आता फायनली आपण घेऊन टाकूयाच. म्हणून काल पटकन गेलो, पटकन चॉईस केली आणि त्यांची डिलिव्हरी पण एवढी मस्त होती ना की त्यांनी अराउंड दोन तासात इकडे आपल्याला घरी आणून दिलंय. हां, दोन तासामध्ये हे घरी आले आपल्या. आणि आम्ही मार्केटमध्ये होतो, सगळं बाकीचं सगळं घेऊन आलो, लगेच घरी आलो आणि जेवलो. आणि तेवढ्यातच ते दादा आले आणि ते बोलले की तुमचा जे वॉर्डरोब आहे ते घेऊन आले. मी एवढी हॅप्पी झाली, मला असं झालं कधी घरी येते. आणि असं तुमच्यासोबत पण होतं की नाही मला नक्की सांगा, because आपण जे आपल्या स्वतःच्या अर्निंगमधून काही गोष्टी घेतो त्या खूप वेगळ्याच असतात, त्याचा हॅपीनेस पण खूप वेगळा असतं. आणि कसं वाटलं ते पण सांगा. फायनली हे बघा असं आहे, इकडून ते लॉक केलं आहे मे बी. हां आता उघडले, हे बघ प्रॉपर लावलंय, प्रॉपर.
असं इकडे सगळ्या मम्मीच्या साड्या आहेत, मस्त प्रॉपर लागल्यात, मला एवढं भारी वाटतं मस्त. आणि इथे पण जे जे काय आहे ते तुम्हाला दाखवते मी नीट मस्त, बघा तुम्ही पण. आणि फ्रेंड्स तुम्ही बघू शकता, मला हे माहीत पण नव्हतं जेव्हा आलं तेव्हा, मला वाटलं जस्ट व्हाईट स्ट्रिप्स आहे कलरवाली, बट ते बोलले की नाही ही लाईट आहे, हे तुम्ही तिकडे असं कनेक्शन घेऊन चालू करू शकता. तर मग हे इथे मस्त वाटते आणि वॉर्म लाईट आहे ना, तर खूप हल्ली ह्याचं ट्रेंड खूप आहे चालू. सो ही लाईट मला खूप आवडली, मस्त वाटते एकदम. म्हणजे प्रॉपर रात्री आहे ना सगळे लाईट्स घालवले आणि ही चालू ठेवली ना तरी आपल्याला सवय असते की एखादी लाईट बेडरूममधली चालू ठेवून आपण झोपतो. तर मला वाटतं मी आता हीच चालू ठेवेन आणि झोपून जाईल मस्त. तर ही लाईट मला खूप आवडली. आणि तुम्ही बघू शकाल काल मी मस्त मम्मीला घेतलं, सगळ्या बॅगा काढल्या, तिला बोलले सगळं मस्त आपण लावून ठेवूया. आता ती जेव्हा कामाला जाईल सकाळी तेव्हा तिला कुठली पाहिजे साडी मस्त ती चूज करेल ह्याच्यामधून, आता कुठली हवी असेल ती, आणि ती पटकन घालून जाऊ शकते. म्हणजे हेक्टिक नसेल की वरतून आपल्याला बॅग काढायचं ते अजून चूज करायची आहे, मग कुठल्या बॅगेत कुठली साडी ठेवली ते पण माहीत नसायचं तिला, म्हणून मग हे खास तिच्यासाठीच. आणि इकडे आहे ना ह्या साईडला मस्त आहे, दाखवते तुम्हाला, वेट प्रॉपर. हे इथून असं इकडे ओपन केलं की हे सगळं मी माझं सामान ठेवलं इकडे, जेवढं काय होतं ते. हा असा मिरर आहे, हे बघा, हा मिरर आपण असं करून ठेवू शकतो. आणि हे इथे सगळं माझं सामान, इकडे ही तिजोरी आहे, छान आहे, जस्ट वेट. ओके, ही तिजोरी आहे, इथे मम्मीने कलश ठेवले आहे, थोडे पैसे ठेवले आहेत कलशमध्ये, सगळे मम्मी पैसे साठवून ठेवते, आपले लक्ष्मी असावी तिजोरीमध्ये म्हणून. हे सगळे आला लगेच खुश झाली मम्मी, लगेच बँगल्स वगैरे लावून टाकले. हे सगळं माझं सामान आहे, इकडे पण सगळं माझं सामान सगळं लावून ठेवलं व्यवस्थित. खूप सामान इथे अरेंज झालं आतमध्ये पण. Then इकडे पण ड्रॉवर आहे, हे बघा, इकडे पण मी सगळं सामान ठेवलंय माझं. इकडे पण एक ड्रॉवर आहे, इथे सुद्धा एक ड्रॉवर आहे. आणि हे वरतून आपण ओपन करू शकतो, असं वरती उचलता येतं. आणि हे तर मला खूपच आवडलं, खूप म्हणजे खूप, की हे असं ठेवू शकतो आपण इकडे, म्हणजे कुणाला कळणार पण नाही की याच्या मागे तिजोरी असं ठेवल्यानंतर. आता तुम्ही बघता तर तुम्हाला सगळ्यांना माहीत झालं असेल कुठे काय आहे ते, but I trust you each and every one who is watching me every day. So guys, असं आहे हे वॉर्डरोब. माझा एक ड्रीम कंप्लीट झालं आणि खूप हॅप्पी आहे मी. मला सांगा नक्की हे मस्त कसं वाटतंय तुम्हाला ते. आणि हे कुठून घेतलंय? किशोर फर्निचर दापोली, इथून आम्ही घेतलंय. त्यांच्याकडूनच सगळे आम्ही जे काय सामान घेतो ते त्यांच्याकडचंच सगळं सामान असतं. सो त्यांना पण thank you की मस्त तुम्ही आणून दिलात. आणि मेन म्हणजे तिघे जण आलेले, दोन दादा होते, एक काका होते.
एवढं हे सगळं हे एवढं सगळं जे बॉक्सेस ओपन करतात हे किती हेवी असतं, बाप रे. मला वाटलेलं हे लिफ्टमधून येईल म्हणजे ओपन केल्यानंतर, बट नाही, हे काचेचं वगैरे होतं. ते लोकांनी म्हणजे स्वतः आणलंय तिघांनी उचलून. मला खूप वाईट वाटलं माहितीये, म्हणजे प्रत्येकजण पोटासाठी सगळं करत असतं ना, बट काही नाही, इकडे आले ते मग त्यांना आम्ही मस्त सरबत वगैरे करून दिलं मस्त. सो मस्त त्यांनी जॉईंट पण मस्त कॉपरेटिव्ह होते, मस्त त्यांनी करून दिलं. प्लस त्यांनी इथे हे ना आपलं हे पण निघालेलं, ह्याचे जे लाकडाचं होतं ना आतलं ते सर्व निघालेलं, ते पण मस्त जॉईंट करून दिलं, कारण हे पण त्यांच्याकडचंच फर्निचर होतं. सो हे पण मस्त दिलं त्यांनी जॉईंट करून. सो त्यांना पण सगळ्यांना thank you की तुम्ही हे पण काम करून दिलात, बट हे पण काम करून दिलात त्याच्यासाठी. दुसरी गोष्ट म्हणजे पप्पा आले संध्याकाळी आणि पप्पांना मी एवढं शॉक दिलं, because पप्पा बोलत होते की थांबा थोडा टाईम, आपण नंतरच एकदा सगळं हे काढू, म्हणजे इकडे वरती आणि हे खाली असं सगळे ते कपाट्स बनवून घ्यायचे होते. मग पप्पाच शॉक झाले की या दोघी गेल्या कधी, घेऊन कधी आल्या, बट त्यांना आवडला because मी घेतलंय ना ते, त्यांना एवढं हॅप्पी झाले की आपल्या मुलीने काहीतरी घेतलं असं. म्हणजे मी आत्ताच नाही, मी घेतच असते काही ना काहीतरी, बट he मोठी वस्तू होती घरातली, सो त्यांना चांगलं वाटलं. आता दोघीही गेलेत ते कामासाठी, तिकडे घराचं सगळं काम चालू आहे. आज तिकडे जेसीबी वगैरे लावणार आहेत. सो सगळे तिकडे गेलेत, मी घरी आहे because T V आपल्याला जो इथे टी व्ही होता ना पहिला, तो टी व्ही आता बाहेर लावून घ्यायचा आहे. सो मी आता त्यांना फोन करते, बघूया कधी येतात. एक एक कामं मी पण करून घेते. चलो गाईज, बघू शकता तुम्ही साडे दहा वाजून गेलेत आत्ता आणि सगळी कामं आवरलेत. मम्मी पप्पा पण गेलेत तिकडे, मी जसं बोलले गावी गेलेत, गावी घराचं काम चालू आहे तिकडे गेलेत. आणि इकडे पण सगळी कामं झालेत, सकाळची सगळी कामं झालेत. म्हणजे ती जेवण वगैरे करून गेली, मला थोडं थोडंसं ठेवलंय, एक भाकरी ठेवली आणि भाजी ठेवली, राईस तर मी करून ठेवले. आणि इकडे उपमा केलाय, तो थोडंसं राहिलाय, मी खाऊन तर झाले. असं सगळं साडे दहापर्यंत सगळी आमची कामं आवरून झालेली आज सगळीच. आता फक्त ते टी व्हीवाले काका आहेत त्यांना एकदा कॉल करते, बघूया ते कधी येतात. आणि बाकी काही खाली कामं असतील. आणि हा इकडे ना वरती माझ्या डोक्यात आले की कर्टन्स करून घेऊ मी, म्हणजे हे पण पूर्ण झाकलं जाईल. तर काल एक मम्मी बोलत होती की साडीचं शिवून घे, बोलली नको, जाड एक पडद्याचाच कपडा घेऊन मेजरमेंट घेऊन आपण बनवायला देऊया. सो मी खाली गेले मार्केटला तर ते पण एक काम करून येणार आहे. ओके चलो गाईज, आता मी जाते खाली आणि माझ्या वॉर्डरोबमधला मिररमध्ये मी आज फर्स्ट टाइम रेडी होऊन बघते. मस्त, खूप छान आहे मिरर.
म्हणजे याचे फुल आहे, म्हणजे जी लेंथ आहे ना इकडे ती फुल आहे एकदम प्रॉपर, स्वतःला पण बघू शकतो मस्त. आणि मी आता खाली जाते, दोन चार कामं आहेत ती करून घेते. एक मी ड्रेस आणला होता, वेट तुम्हाला दाखवते. हा ह्याच्यामध्ये एक ड्रेस आहे, तर तो मला चेंज करायचा, तो चेंज करून घेते. सो चला आता आपण जाऊया. लाईट वगैरे बंद करते आणि आता मी निघते. चलो, लिफ्ट तर आहे बट मी जाते चालत चालत. खाली आले गाईज आणि वाट बघते रिक्षाची, रिक्षा कधी येते. असा आहे आपला पार्किंग. सो गाईज जस्ट घरी आले आणि लिफ्ट मी न येता वरती चालत आले फोर्थ फ्लोअरला आणि घेऊन आले काही गोष्टी ज्या मला हव्या होत्या त्या. जरा पाणी घेते मस्त. आणि तुम्ही विचार करत असाल मी घरी असताना पण मी हे सगळे विंडो लावून का घेते, because fourth फ्लोअरला जरी असलं तरी समोरचा पॅसेज एकदम मोकळा आहे आणि धूळ येते, नॉर्मल तरी येतेच धूळ. काय शकते मी बघितलं असं होतंय. वेट, सध्याला सगळं मला वाटतं बाहेर दिलं नाही, धुवून ठेवलेलं बाहेर. आता मस्त जरा पाणी पिते, मस्त माठातलं पाणी पिऊया थोडंसं. बाहेरून आलोय, गरमी पण थोडी झाली आणि थोडंसं डिहायड्रेट, मस्त स्वतःला हायड्रेटेड ठेवण्यासाठी पाणी तर हवंय गाईज, पाणी हवंय, सुकून आहे पाणी म्हणजे. आता मी मस्त चेंज करते, थोडा आराम करते, थोडा रेस्ट करते. सकाळपासून खूप कामं केली आहेत, सगळं आवरलेलं आहे आता, सगळं ऑलमोस्ट आजची सगळी कामं झाली आहेत. आता रिलॅक्स थोडा वेळ बसणार. त्याच्यानंतर मी सकाळी फक्त थोडूसा एक प्लेट घेतली छोटीवाली, त्याच्यामध्ये थोडूसाच उपमा खाल्ला होता, त्याच्यानंतर मी काहीच खाल्लं नव्हतं आणि अर्धा कप चहा फक्त बस. तर आता मी आता लगेच काहीच नाही खाते, आत्ता लगेच आले म्हणून. आणि हे मी आता चुकीचं केलं ना, मी एवढं चढून आले आणि लगेच पाणी प्यायले, असं नसं तुम्ही नका करू, ठीक आहे. म्हणजे लगेच चढ चढल्यानंतर लगेच पाणी नाही प्यायचं, असं मी ऐकलं कुठेतरी, चांगलं नसतं, बट ठीक आहे, थोडंसं पियाले because कधीपासून ताण लागली होती मला. आणि आता मी चेंज वगैरे करते, सगळं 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 झालं. आता काय काम आहे, हां मला हे पडदे आहेत ना ते घेऊन जायचे खाली काकींकडे, आणि इथे ते पडदे करून घेणार आहे मी बोलले ना, तर ते करून घेते. सो चला आणि गाईज तुम्हाला माहिती आहे, हा फॅन, हा जो वरती तिकडे फॅन दिसतोय त्याचा खूप आवाज येतोय, खूप आवाज येतोय. तो फॅन चेंज करणार मी लवकरच. आता सध्या मी काय करते, गरम होते तर ही लाईट बंद करते, फॅन पण थोडा बंद करते आणि जरा रिलॅक्स बसते. हे उचलून सगळं ठेवूयात, इथे ठेवते. आता मी काय करू, चेंज करून घेते, जरा रिलॅक्स बसते. त्याच्यानंतर अर्धा तासाने मी मम्मीने भाकरी मला ठेवले, थोडी भाजी ठेवली आहे, because सगळं जेवण तिने आज केलं आणि तिकडे पाच सहा जण होते कामासाठी, तर तिकडे घेऊन गेली डब्यामध्ये, मला माझ्यासाठी काढून ठेवलं. संध्याकाळचं ती बोलली आल्यानंतर आपण काय ते प्लॅन करू, काय असेल ते. लवकर आली तर मग जेवण इथेच बनवू, नाही तर मग मला वाटतंय मे बी बाहेर जायची वेळ येईल आपल्याला, because Ashu पण तिकडे गेले, आशू आणि जिजू पण तिकडे गेले, जिकडे घराचंच काम चालू आहे, जे सी बी होता आज लावायचं होतं तिकडे, म्हणून असं जस्ट बघण्यासाठी. तर ते पण सगळे येतील, मग बघूया संध्याकाळचं संध्याकाळी बघू. आता हा व्लॉग गाईज मी आता एंड करते. सो आपले व्लॉग कसे वाटतात कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या या चॅनलला सपोर्ट करा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye guys.